Good morning guys. आजचा ब्लॉग काही नाही, मी स्टार्ट करणार आहे.
आणि टिकली लावली तुम्ही टिकली जरा थांब ना, तो करतोय ब्लॉक करतोय, स्टँडिंग करतोय.
काही नाही झाला, संपला.
पहिल्यापासून बोल.
मामा.
ए इकडे ते मी.
युवांसाठी मी बनणार आहो.
तशीच बस, तशीच बस.
चला माऊली तयार होत आहेत आता.
आणि इथे दोन तयार होणार आहे.
ए E E E E E E E.
शुभ सकाळ माऊली, शुभ सकाळ. तर इकडे आमचा एक छोटा वारकरी तयार झालेला आहे आता आणि मस्तपैकी टिकली लावणार आहोत. पावडर टिकली करून आम्ही जाणार आहोत.
तर आता
ये ग, ये शिलाई करणे पटकन.
या तिथे का
अरे अरे माफ मामा आता नाही प्यायचा ना, तर मग मारीन मी.
तू बोलली इंग्लिश मध्ये.
ठेव.
तर बघ मामा बघ.
ए बांधू दे.
माऊली
ए कुशांत काय करते?
युवा
युवांश
मस्त
नाही पुरलं आता.
नको बांधू, चल टोपी घेऊ.
चल ना टिकली.
ये इकडे सांग.
आपल्याला ना तो लावक त्यांना नाही तशी बनवत
गंधे गंधे ग मा कशी
ती गोलवाली.
पिवली
खाली. एक दोन.
हर्षद
हा
हर्षद तू बघ ना जरा इथे आवाज दे ना जरा त्याला, तेव्हा तो या करेल.
मी लावू? हा मी लावू का टिकली? ते केस ना.
त्यांच्यावर त्याला आपली भाषा समजा ना, हसत हे बघ. बस का आवराला
थांबा तसंच थांबा.
ए बाबडी इकडे.
माऊली रेडी झाली.
माऊली पण रेडी झालेली आहे, तुमची रखुमाई पण रेडी झालेली आहे.
कुंकू पाहिजे रे.
तुम्ही Vitthal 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 Vitthal.
झालं का पण? थांब, थांब.
नमस्कार मंडळी, सर्वप्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आज आम्ही आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला आलेलो आहोत आणि आजचा दुसरा दिवस आहे. तर चला मग आता आपण पंढरपुरी फिरायची का?
होय होय, चला.
चला मग निघायचा. चला बघूया आजची मजा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. माऊली माऊली का बेटा? माऊली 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 माऊली.
माऊली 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 रूप तुझे.
तर पंढरपुरामध्ये आम्ही फिरताना आम्हाला आपल्याच गावातील काही मंडळी भेटलेली आहेत. तर चला मी सर्वांना दाखवते तुम्हाला. रामकृष्ण हरी सर्वांना. ना झाला का नाश्ता?
झाला नाश्ता झाला. हे जेवण चालू आहे, नाश्ता चालू आहे.
हा बघा, ही महत्वाची गोष्ट आहे, ही तर पहिलाच पाहिजे नाही का?
यांचा यांचा पहिला काढ नाही, यांचा बाई याला टाक.
या
आमचा पहिला कार पहिला
मी याच्यासाठी
हा
बापा हे
हा आता लवकर टाक.
टाकून दे इकडं कसं आहे.
काय चला झालं का?
नाही बाबा, राहू दे राहू दे.
किती डाव झाले? कोण जिंकला? दत्ता ना जिंकला कोण जास्त?
कोणी जिंकले? कोणी जिंकले नाही.
कोणीच नाही जिंकला नक्की का?
हा पहिलाच राऊंड चालू आहे.
ना ना किती हारले जिंकले?
हा अरे बा, फेरी मारायला गेल तो लोटा लोट तिकडे नुसते पोट दुखा लागला.
किती हारले? फोटो घाल लागला म्हणून.
मावले चिंता चिंता ना आई शावळे सर यो म्हणतो तुझी बाई, मी एकदा तुझी बाई.
आता हात आता हात पायावर पाय.
त्याच्यानं तुमचा जास्त पोट दुखायला लागला.
चला
अरे तू दे आवाज आहे.
काय बोलतो आता?
तर चला आता आपण निघूया. हो दोघा जण चला, मी फोटो काढतो तुमची. चला तर आज आपण ज्या रूम मध्ये राहत होतो त्या रूमचे मालक आहेत. दा तुमचं नाव?
लालासाहेब शेख.
Lalasaheb Shaikh. Thank you so much आम्हाला वेळ तुम्हाला तुम्ही रूम दिल्याबद्दल. खूप क्लीन असतात तुमचे रूम आणि चांगले आहेत. सर्वांनी बघितले ते आपल्या ब्लॉगमध्ये.
Okay okay.
बोला काय बोलायचंय तुम्हाला?
काय बोलत होता? रामकृष्ण हरी.
ओके. मध्ये त्यांनी ब्लॉग चालू होता तेव्हा पत्ते होते खेळत. आता ते बोलतात की आम्ही नाही खेळत म्हणून पत्ते, कारण आम्ही आता भजन करणार आहोत. तर चला ओके.
हा.
बघू शकता मी युवांशने कशी टिकली लावलेली आहे आणि आता आम्ही कॉफी पिणार आहोत. तर प्यायची का कॉफी?
सकाळपासून ही आता पहिली कॉफी झाली दहा वाजता, दहा वाजले. काल दहा वाजायला किती चहा झाले?
कालच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलंच असेल हिने किती वेळा चहा पिलाय ते.
टिकलेलं होतं का?
चला
लावा ना.
माऊल पैसे द्या.
अजून एक घे.
बाय बाय.
नाही, बस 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 बस. किती कॉपी द्यायची आणखी?
भावासने पैसे भरला का होता?
भावाचे पैसे द्यायचं असतं आणि बनीसला बांगड्या.
आणि बनीसने कायला द्यायचं पैसे?
ती भरताना तो आलो ती भर ती भरताना तो आलो. तुझ्या बांगड्या फुटून भर.
डझनमध्ये ना तीन ती छोटी छोटी साईजचे तीन देऊन दे.
किती आले? घ्या.
तिघींचे दोनशे चाळीस झाले आणि तिचे साठ तीनशे झाले.
त्याला बांगड्या भरल्यात ना, तर त्या भावाच्या पैशाने भरल्यात बांगड्या आणि भावाने ते पैसे दिलेले आहेत. इथे खासर आला पंढरपुरात आल्यानंतर भावाने पैसे द्यायचे असतात बहिणीला बांगड्या भरण्यासाठी, तर ती आम्ही केलेली आहे. चला जायचं आता.
चला जा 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 जा. हाय, चला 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 चला, आओ चला. ये इकडं. सो गाईस, पाहिलात कसा असतो दर्शन? कसं वाटलं चिनू? आमच्या चिनूचा एक डाग पडला दर्शनामध्ये. ही संत तुकारामची पा- स- संत तुकाराम यांची पालखी.
घे पुढे घे जरा.
खूप टायमानंतर घोडागाडी बघायला भेटली. याच्या पहिला कल्याणला असायचा, लहानपणी मी तर तिकडेच बघितलं. तुम्ही नक्की सांगा, तुम्ही लास्ट टाइम कुठे बघितलेली घोडागाडी? आ, गाण फट गया. कशा ताई? नाही हो, काल पण तुम्हाला आवाज दिला पण तुम्ही बिझी होता. आलेलो मग. हा,
हे बघ दीदीने केलं बघ, हे बघ.
हॅलो हॅलो हॅलो
मराठी आपलं टेन्शन नाही.
हॅलो.
आता नाश्त्यासाठी बसलेला आहे.
सद्भावना भवन च्या माध्यमातून श्री गुरु विश्वनाथ बाबा वालिंगे यांच्या कृपा आशीर्वादाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्व वारकरी मंडळी एका कृपा क्षेत्राखाली आपण आलेलो आहोत. पाहिजे, मग ते प्रवचनाच्या माध्यमातून असेल, कीर्तनाच्या माध्यमातून, या आजोबाची भजन परंपरा.
आपण काय माऊली कसे उड्या मारतात, माऊली कशा करतात, माऊली कशा करतात, माऊली माऊली माऊली. तू कर.
ए ए ए माऊली कशी पाय टाकते?
अय्या अय्या, थांब परत. ए माऊली पाय कशी करते? ए ए, बाई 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 बघ. हा. इथे उभा राहा. माऊली पाय कशी करते? माऊली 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 असं माऊली माऊली माऊली.
माऊली कर माऊली.
माऊली करा, ए माऊली करा. टाटा नाही, माऊली करा माऊली.
आले वा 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 वा, चोना चोना.
माऊली
माऊली माऊली माऊली.
ए माऊली, ए युवांश.
चालला जा आता नाच, माऊली माऊली कर.
तो पण काढ, तो पण काढ, युवांश कमरेचा पण काढ.
इकडे आत्या झोपली आमची आणि युवांचं काय चाललंय माहीत नाही. तो बघा काय करतोय. आता आम्हाला पण नाही माहिती तर काय चाललंय नक्की.
ना मी तिथे तिकडे गेलो, मी इथे दुकानावर गेलो.
हा.
तर आता आम्ही सगळं फोटोशूट वगैरे सगळं झालेलं आहे. पोरांना झोपवले, मेन गोष्ट महत्वाची गोष्ट आम्ही केलेली होती. आणि आता मी चाललेलो आहे मार्केटमध्ये फिरायला.
मेन गोष्ट म्हणजे हिच्या पोराला झोपवलंय म्हणून आम्हाला मार्केटमध्ये निघायला भेटलंय.
खूप मस्ती, खूप मस्ती, खूप मस्ती करतो, तुम्ही बघितलं असेल. चला जाऊया मार्केटमध्ये.
आता बरोबर
इकडे मस्तपैकी खाता नाही आणि इकडे मस्त पिंडी घडवण्याचं काम चालू आहे इकडे. बाईसाहेब काय दाखवतो राजेश ताई?
काय
पार पार बोल लवकर, बोल लवकर.
बोल चला ना. हा?
काय झालं, काय दाखवते तू?
मी दाखवत काय नाही, मी दाखवत होती बरं मार्बल पासून बरं तिथे देवांच्या मूर्त्या वगैरे बनवतात, दगडापासून देवांच्या मूर्त्या बनवतात.
तर हे पंढरपुरामध्ये होतं, दगडांपासून बघा विविध प्रकारांच्या मूर्त्या वगैरे बनवण्याचं काम चालू
आमच्या बघ त्या साईडून दिसतील बघ किती मस्त मस्त मूर्त्या आहेत.
दिसतात इथून पण. चला तर मस्तपैकी आमची शॉपिंग झालेली आहे आणि आता मी परत चाललेलो आहोत. कुठे चाललो आपण?
मंदिरात.
मंदिरात नाही, आता आम्ही वारंगी महाराजांच्या आश्रमशाळेमध्ये चाललेलो आहोत आणि मग तिकडून आपण मार्केटमध्ये जाऊया.
चला बाय.
जायचं मार्केटमध्ये?
मग
हा जायचं बेटा मार्केटमध्ये?
हो.
युवास तू मार्केटमध्ये जाणार आहे? हो हो जाणार आहे, जाणार आहे.
हा
आणि काय घेणार आहे? खाऊ घेणार आहे?
हा.
खाऊ घेणार आहे?
हो.
हो खाऊ घेणार आहे. चला मग जाऊया आपण. चला चिनू.
चला.
माऊली तर काय बनवायला घेतले? आमटी. अच्छा तर इकडे अच्छा तर इकडे मस्त की भगर बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता इकडे सकाळची खिचडी पण तुम्हीच बनवली का? ओके, सकाळची खिचडी पण मस्त बनवलेली आहे बघा. आता ती भगर. माऊली अंदाजे किती लोकांचा बनतो नाश्ता? तीनशे.
तीनशे.
तीनशे लोकांचा नाश्ता बनवला जातो. बाबा बघा बनवण्यासाठी पण किती.
रात्री जेवण पण मस्त झालेलं होतं,
खिचडी पण सकाळची मस्त आहे.
सकाळी खिचडी पण मस्त झालेली.
माऊली आपलं नाव सांगा ना तुमचं.
माऊली, तुमचं नाव? ओके, चला, तुमच्या सगळ्यांचे आम्ही आभारी आहोत, कारण की तुम्ही खूप मस्त असं जेवण बनवून सगळ्यांना नाश्ता देता, जेवण देता, त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे. तर आता सद्भावना भवनमध्ये आलेलो आहोत आम्ही आणि सकाळचा नाश्ता, दुपारचा नाश्ता, आषाढी एकादशी निमित्त सर्व उपवासाचे पदार्थ बनवले जातात. तर तुम्हाला मी दाखवते कोण बनवतं ते. आता आम्ही इकडे आलेलो आधार क्लिनिकमध्ये. मम्मी, काय आलं तुला?
अंगावर काहीतरी एलर्जी उठले.
तर मम्मीच्या अंगावर एलर्जी उठले म्हणून आम्ही डॉक्टरकडे आलोय आणि इकडे पप्पा बसले परत एकदा चहा प्यायला.
चहा नाही पिते, पाणी पिते.
चहा पितायत.
कोणी चहा दिली?
तुम्हाला मम्मी.
चहा आहे हो.
चला उठू. चलो. आता इकडे युवांश आमचे उपवास आहे म्हणून तो राजगिऱ्याचा लाडू खातोय.
चहा कसा आहे? गोड चहा आहे का?
बाबू पब्लिक दाखव आपले. बाबू, आपले गाईसला दाखव बेटा, लाडू कसा खातो तू?
नाही, एक बाय पाहिजे का तुम्हाला चहा?
पहिले एक मग मला.
हम्म.
तुला बाय तुम्ही ना मग एक स्पेशल बनवा.
मला नको चहा. चलो. बघ यांची भांडणं बघा, अशी भांडणं आणि सगळ्यांना बघत राहिलं. बघ बाकीचे दे आवाज जरा. ओय, काय आहे?
वर्णन करता येत नाही, म्हणून तू मला पुन्हा पुन्हा विचारतो काय आवडतं, तर मला दुसरं काहीच आवडत नाही. तुझं हे कमरेवरती हात ठेवलेलं जे रूप आहे ना, गळ्यामध्ये होय तुळशीच्या माळा घातलेले, हे रूप मला खूप आवडतं. साजिरं गोजिरं ह्या आवडे हे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन सुखावले. तुकोबाराय देवासमोर आपल्या मनातील आवड व्यक्त करताना म्हणतात, तुझं हेच रूप आम्हाला खूप आवडतं देवा, म्हणून आमच्या डोळ्यासमोर तू असाच राहा, अशी इच्छा तुकोबारायांनी भगवंताच्या समोर प्रगट केली. आपल्या जीवाचा विषय, आपल्या मनाचा विषय जो शबरी म्हटली मला काहीच नको, फक्त भक्ती कशी करायची ते सांग, भक्ती कशी करायची हे सांग. ती सांगितली, प्रथम भगती संतन कर संगा, दुजी दुसरी रती मम कथा प्रसंगा. भगवंतानी भक्ती सांगितली शबरी मातेला आणि आता शबरीला विचारलं अजून काही? ती म्हटली काही नाही, फक्त आता एक शेवटची इच्छा आहे का तू माझ्या डोळ्यासमोर उभा आहे ना, आता तुझ्या समोर फक्त हे शरीर योग अग्नीमध्ये जाळून घ्यावं आणि शेवटच्या क्षणापर्यंत तुला पाहत राहावं अशी फक्त एक इच्छा आहे. आणि प्रभू रामचंद्राच्या समोर शबरीने आपलं स्वतःचं शरीर योग अग्नीमध्ये जाळून शेवटच्या क्षणापर्यंत तिने भगवंताला डोळे भरून पाहिलं. आता त्याच्यानंतर आता पुढे.
तर आता जस्ट आम्ही कीर्तनामधून आलेलो आहोत आणि कीर्तनामधून येताना आम्ही भगर आणि काय खाल्ली हो इथे आमटी पण खाल्लेली आहे बागेस.
तुझ्या आमटी
तर आम्ही आता जस्ट काय खाल्ले बागेस? उपमा नाही, उपवासाची भगर खाल्ली आणि त्या भगरीसोबत मस्तपैकी आमटी आणि तुम्ही बघितलेली ती किती मस्त बनवत होते आणि आम्ही ती मस्तपैकी खाऊन आलेलो आहेत.
भगर
आणि आता जास्त काही वाजले नाही, साडेनऊच वाजलेत, पण आता आम्हाला आज खूप कंटाळा आले, त्यामुळे आम्ही ब्लॉगला इथेच एंड करतो. आज लवकरच आम्ही सगळेजण झोपतो. बघू शकता इकडे आथरुणं टाकायची तयारी चालू आहे मस्तपैकी पप्पाची आणि मम्मीची. बाकी तुला काही बोलायचं आहे का?
मला काहीच नाही, मला आता अक्षरशः प्रत्यक्ष झोप आली खूप.
अक्षरशः आणि प्रत्यक्ष तिला झोप आलेली आहे,
आता मी प्रत्यक्ष क्षणी बसल्या जागी झोपेल.
आपापल्या जागी झोपेल. तर चला बाय, भेटू परत उद्या. काय मजा करणार आहोत ते पण तुम्ही नक्की बघा आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय आवडलं ते नक्की सांगा. तोपर्यंत बाय.